हॅलो, घरी पेशंट आहे पण त्याला चालता येत नाही, तुम्ही उपचारासाठी घरी या असं सांगून डॉक्टरांना घरी बोलावलं. पेशंट बेडरूममध्ये आहे असं खोटं सांगून खोलीत नेलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. त्यानंतर बाहेरून दार लावले. शेवटी महिलेनं डॉक्टरचं शर्ट पॅन्ट तोडले आणि आरडाओरड केली. त्यामुळे पतीनं आत येऊन डॉक्टर आणि महिलेचा व्हिडिओ शूट केला. 5 लाख रुपये दे अन्यथा व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी डॉक्टरला दिल्याप्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांडू लहाणे, शकुंतला सांडू लहाणे, स्वप्नील लहाणे, शकुंतलाची मुलगी, जावई इत्यादींचा आरोपींमध्ये समावेश आहे. तर डॉक्टर दीपक दिनकर वानखेडे, वयवर्ष 50, राहणार लोणी बोडखा, तालुका खुलताबाद असं फिर्यादीचं नाव आहे. बुधवारी सकाळी 10:15 वाजताच्या सुमारास डॉक्टर दीपक वानखेडे यांना कॉल आला. घरी पेशंट असून त्याला चालता येत नाही, तुम्ही आयुर्वेदिक उपचारासाठी घरी या असं सांगून घरी बोलावले. डॉक्टर वानखेडे हे सहकारी रोहिणी हिला घेऊन हर्सुल येथील घरी आले. हरसिद्ध माता मंदिरासमोर रोहिणीला उभे करून वानखेडे घरात गेले. यावेळी सांडू लहाने यांनी पेशंट बेडरूममध्ये आहे असं सांगून वानखेडे यांना आत पाठवले. त्यानंतर बेडरूमचा दरवाजा बाहेरून लावून घेतला. बेडरूममध्ये शकुंतला होती. काही कळण्याच्या आत डॉक्टरांसोबत झटापट करून तिनं त्यांचे शर्ट पॅन्ट काढले आणि पतीला आवाज दिला. सांडू यानं दार उघडून व्हिडिओ शूटिंग सुरू केलं. वानखडे विनवणी करत असताना आरोपी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यानंतर लहानेचा मुलगा, मुलगी, जावईही आले. त्यांनी डॉक्टरला शिवीगाळ केली. 5 लाख रुपये दे अन्यथा तुझा फोटो व्हिडिओ व्हायरल करू अशी धमकी दिल्याचा आरोप आहे. डॉक्टर दीपक वानखेडे यांनी सोबत 78,000 रुपये आणले होते. सर्वांनी मिळून धमकी दिल्यानं वानखडे प्रचंड घाबरले. त्यांनी डॉक्टरांकडे असलेले 78,000 रुपये काढून घेतले. त्यानंतर फोनपे नंबरवरून मित्राकडून पैसे मागून शकुंतलानं दिलेल्या नंबरवर फोनपे केले. उर्वरित पैसे उद्यापर्यंत आणून द्या, अन्यथा तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवे मारू अशी धमकी दिली. या प्रकरणी हर्सुल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.